ಈ ಜನ್ಮ ಆಯ್ತೋ ಕಟ್ಟ ಕಡಿ, ಮಾಡ್ಕೋಬ್ಯಾಡ ಗುಣ ಕಲ್ಲ ಪಡಿ, ತಿಳಿದು ಆಗ ಬ್ಯಾಡ ತಿಳಿಗೇಡಿ, ಕಾಲ ಕಳಿತಿ ವ್ಯರ್ಥ ಮಾಡಿ. ಭಕ್ತರೊಳಗ ಭಕ್ತಿಲೆ ಕೂಡಿ ಹೋಗೋಣ ನಡಿರಿ ಲಘು ಮಾಡಿ. ಶ್ರೀಶೈಲ ಮೊದಲ ನೋಡೋ ನಡಿ, ಏನ ಚಂದ ಮಲ್ಲಯ್ಯನ ಗುಡಿ, ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಪುಣ್ಯ ಪಡಿ, ನಡಿ ನಡಿ ಮೊದಲ ಹೋಗು ನಡಿ. ಈ ಜನ್ಮ ಆಯ್ತೋ ಕಟ್ಟ ಕಡಿ, ಮಾಡ್ಕೋಬ್ಯಾಡ.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.